Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत लालपडद्याआड ऑनलाईन कॅसिनो जुगारचा धुमाकूळ, पोलीस प्रशासनाने लक्ष देण्याची गरज. इचलकरंजी शहरात ऑनलाईन जुगाराचा व्यवसाय राजरोस सुरू असून पोलिसांच्या दुर्लक्षामुळे नागरिकांच्या आयुष्यावर मोठा परिणाम होत आहे. देशभरात ऑनलाईन कॅसिनो गेमवर बंदी असताना गोवा वगळता इचलकरंजीत Win Lucky, Lucky Win, Game Lucky अशा विविध नावाखाली या कॅसिनोचे नेटवर्क विस्तारले आहे. या ऑनलाईन जुगारामुळे अनेक नागरिक व विशेषतः युवा वर्ग यामध्ये मोठ्या प्रमाणात आहारी गेल्याचे दिसून येत आहे. या खेळामध्ये अनेक जण कर्जबाजारी होत असून या खेळामध्ये अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. या जुगाराच्या माध्यमातून लाखो रुपयांची उलाढाल होते, मात्र पोलिसांकडून यावर कोणतीही ठोस कारवाई होत नाही. ऑनलाईन गेम असल्याने कारवाई करणे कठीण आहे, अशी भूमिका पोलीस घेत असल्याचे दिसून येते. इचलकरंजी व परिसरात अनेक ठिकाणी मेन रोडवर लाल पडद्याआड या कॅसिनोची केंद्रे सुरू आहेत. यामध्ये तयार करण्यात आलेल्या विशेष सॉफ्टवेअरच्या माध्यमातून जुगार खेळणाऱ्यांना कंगाल करून कॅसिनो मालक व बुकी मालक कोट्यावधी रुपयांची कमाई करत आहेत. सॉफ्टवेअरची भाषा चिनी असल्यामुळे याचा शोध घेण्यासाठी राज्याच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी पुढाकार घेण्याची गरज आहे. लॉटरी व्यवसायावर 28% GST लागू झाल्यामुळे अनेक लॉटरी चालक आणि मटका बुकींनी चालक ऑनलाईन कॅसिनो व्यवसायाकडे वळल्याचे दिसून येत आहे. परिणामी इचलकरंजी शहरातील अनेक भागामध्ये या जुगाराने पाय पसरले आहेत. या जुगारामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले आहेत. त्यामुळे पोलिसांनी तातडीने यावर कारवाई करावी, अशी मागणी नागरिकातून जोर धरू लागली आहे. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी पोलीस प्रशासनाने ठोस उपाययोजना करणे गरजेचे असल्याचे सुज्ञ नागरिकांचे मत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.